मित्रांनो, हरियाणातील एका छोट्याशा गावातील सुभाष नावाच्या मुलाने नुकतेच IPS पूर्ण केले होते आणि त्यानंतर त्याची एका जिल्ह्यात जॉईनिंग होती. त्यांनी कुठेही काम केले तरी त्यांची काम करण्याची पद्धत अतिशय अनोखी होती, कारण त्यांच्या कुटुंबात त्यांना प्रथम शिकवले गेले की तुम्हाला कोणतेही मोठे पद मिळाले तर तुम्ही तुमचे कर्तव्य चोख बजावले पाहिजे आणि त्यात कुणीही गाफील राहू नये. सुभाष साहेबांचे कुटुंबीय खूप चांगले मनमिळाऊ होते आणि त्यांनी आपल्या मुलाला प्रामाणिकपणाचा हा धडा शिकवला होता. याच प्रकारे ते IPS Subhash साहेब होते. त्यांच्या प्रामाणिकपणाची चर्चा प्रत्येक जिल्ह्यात पसरते. असेच करता करता त्यांची एका दुसऱ्या जिल्ह्यात बदली होते. आता ज्या ठिकाणी त्यांची बदली झाली होती त्याच जिल्ह्यातील एका छोट्या गावात अशी घटना घडत होती ज्यामुळे संपूर्ण गावात भीतीचे वातावरण पसरले होते. दर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी रात्री अचानक मुलगी घरातून गायब व्हायची आणि सकाळी गावकऱ्यांनी शोधण्याचा खूप प्रयत्न केला तेव्हा काहीच सापडत नव्हते. त्यामुळे आता ग्रामस्थ चिंतेत असून या समस्येमुळे ते सायंकाळी लवकर घराचे दरवाजे बंद करून घाबरून घरात बसायचे. त्याच गावात सुरेश नावाचा एक व्यक्ती राहत होता. सुरेश त्यांच्या घरात दोन मुली होत्या आणि दोन्ही मुली तरुण होत्या. घर फार मोठं नव्हतं, छोटंसं घर होतं, पण त्यांनी आपले घर व्यवस्थित ठेवलं होतं. यानंतर सुरेश एक रात्री आपल्या मुलींसोबत घरी झोपले होते. मात्र अचानक त्यांची एक मुलगी रात्री बेपत्ता होते. आता सुरेशने घरात पाहिले की त्यांची मुलगी घरातून गायब आहे. त्यांच्या घरातील सर्व सामान जसं तसं आहे, एकही वस्तू इकडून तिकडं हलवण्यात आलेली नाही. आता हे पाहून सुरेश मात्र ढसढसा रडू लागला, कारण त्यांची तरुण मुलगी घरातून बेपत्ता झाली होती. त्यानंतर सुरेश स्थानिक पोलीस ठाण्यात जाऊन आपली तक्रार दाखल करतात. आता पोलीस FIR लिहितात, पण ते त्यांना सांगतात की भाऊ, आता जे झालं ते झालं, पण आता तुमची मुलगी परत येऊ शकत नाही. कारण अनेकदा पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी करण्याचा प्रयत्न केला होता, पण पोलिसांना देखील या गोष्टीचा कोणताही सुगाव लागला नाही की त्याबद्दल कोणताही ठोस असा पुरावा सापडला नाही. गावात हे सर्व नेमके काय चालले आहे याबद्दल त्यांना काहीच कळाले नाही. यानंतर सुरेश त्याला विनंती करतात. सुरेशराव त्यांना विनंती करतात आणि म्हणतात की साहेब, कृपया माझ्या मुलीला परत आणा. माझे माझ्या मुलीवर खूप प्रेम आहे आणि मी तिच्याशिवाय राहू शकत नाही. आता हे ऐकून पोलिसांनाही वाईट वाटले, पण ते काहीच करू शकत नव्हते, कारण अनेक वेळा पोलिसांनी तिथे जाऊन पहाराही दिला होता आणि त्यावेळी तिथे अशी कोणतीही घटना घडत नव्हती. त्यानंतर पोलीस सुरेशचे सांत्वन करतात, पण त्यांच्या केसवर कोणतीही कारवाई होत नाही.
हळूहळू 2 ते 3 दिवस निघून जातात आणि 2-3 दिवसांनी त्या गावातून अचानक आणखीन एक मुलगी गायब होते. आता हे सर्व पाहून सुरेश चांगलाच अस्वस्थ झाला होता आणि त्यांनी याबाबत वरिष्ठांकडे तक्रार करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर सुरेश तिथल्या IPS अधिकाऱ्यांकडे जातात आणि त्यांना त्यांची मुलगी बेपत्ता झाल्याची माहिती देतात. म्हणतात की साहेब, माझी मुलगी गावातून बेपत्ता झाली आहे आणि पोलीस त्याबाबत काहीच करत नाहीत. आता हे ऐकताच IPS अधिकाऱ्यांना खूप वाईट वाटतं आणि ते विचारतात की पोलीस काहीच का करत नाहीत? तेव्हा सुरेश त्यांना संपूर्ण संपूर्ण गावाबद्दल माहिती सांगतात आणि सांगतात की साहेब, दर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी गावातून एक मुलगी बेपत्ता होते आणि तिचा शोध काही लागत नाही. यानंतर IPS Subhash साहेब म्हणतात की हरकत नाही, जर असे काही असेल तर मी स्वतः त्याची चौकशी करेन आणि मी पोलिसांनाही सांगेन की तुमची मुलगी लवकरात लवकर शोधली जाईल. यानंतर IPS अधिकारी स्थानिक पोलीस ठाण्यात जातात आणि त्यांच्याकडून या प्रकरणाची संपूर्ण माहिती घेतात. आता पोलीस त्यांना सांगतात की साहेब, त्या गावात काय चाललंय ते कळत नाहीये, पण जेव्हा कधी आम्ही तिथे गेलो आहे तेव्हा आम्हाला तिथे असं काही दिसलं नाही आणि आम्ही तिथून परत आल्यावर या सगळ्या घटना पुन्हा पुन्हा घडू लागल्या आहेत. कित्येकदा आम्ही त्या गावात रात्रभर जागरण करून पहाराही दिलाय, पण ज्या दिवशी आम्ही जागरण करून पहारा देतो त्या दिवशी मात्र अशी घटना गावात घडतच नाही. आता या प्रकरणात कोणी गावातील माणूस समाविष्ट आहे की कोणी बाहेरचा व्यक्ती समाविष्ट आहे याबद्दल आम्ही काहीच सांगू शकत नाही. आता हे ऐकून सुभाष साहेबही खूप हैराण होतात, पण तरी ते पोलिसांना ऑर्डर देतात की लवकरात लवकर त्या मुलींना शोधून काढा आणि हे केस लवकरात लवकर बंद करा. असे बोलून ते आपल्या निवासस्थानी परत आले आणि तिथे बेडवर पडून या सर्व गोष्टींचा विचार करत होते. त्यांना त्यांच्या वडिलांचे शब्द आठवतात, जेव्हा ते म्हणाले होते की बेटा, तुझ्याकडे जे काही आहे मोठे अधिकार आहेत, जे काही मोठे अधिकार आहेत त्यांचा तू चांगला वापर कर आणि जे काही काम सरकार तुझ्यावर सोपवते ते काम तू चांगल्या पद्धतीने पूर्ण कर. याचा विचार करून सुभाष साहेबांनी या केसवर काम करण्याचा निर्णय घेतला आणि ठरवलं की मी या स्वतःच या केसवर काम करेन आणि मुली कुठे जातात ते बघेन. यानंतर सुभाष साहेबांनी मुलींची चौकशी सुरू केली आणि तपासादरम्यान त्यांना कळाले की गावातून जवळजवळ आत्तापर्यंत सुमारे 15 ते 20 मुली बेपत्ता झाल्या आहेत. त्यानंतर सुभाष साहेबांना वाटू लागले की एका गावातून इतक्या मुली बेपत्ता झाल्या असतील तर त्यात आमच्या विभागातील कोणीतरी व्यक्ती सामील असण्याची शक्यता नक्कीच आहे. म्हणून ते एकटेच या प्रकरणावर काम करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी ते त्यांच्या ऑफिसमध्ये रजेसाठी अर्ज करतात आणि स्वतःसाठी एक महिन्याची रजा देखील घेतात. एक महिन्याची रजा घेतल्यानंतर ते दुसऱ्या शहरात जातात आणि एका मेकअप आर्टिस्टकडून त्यांचा मेकअप करून घेतात. त्यांनी एका भिकाऱ्याचे वेषांतर केले होते आणि त्यांनी त्यांची बंदूक ही स्वतःजवळच ठेवली होती. यानंतर IPS साहेब थेट त्याच गावात पुन्हा येतात जिथे मुली बेपत्ता झाल्याची घटना घडली होती, जिथून मुली गायब झाल्या होत्या. तिथे आल्यावर ते IPS साहेब भिकाऱ्यासारखे त्या गावात इकडे तिकडे भटकायला लागतात आणि भटकत असतानाच त्यांना तिथे सुरेशही भेटतात, जे त्यांच्याकडे आपल्या मुलीची हरवल्याची तक्रार नोंदवायला गेले होते. आणि त्यांना पाहिल्यानंतर त्यांनीही IPS साहेबांना ओळखता येत नव्हतं. आता सुरेशजी त्यांना ओळखू शकले नाहीत, म्हणून याची त्यांना खात्री झाली होती की त्यांना आता या भिकाऱ्याच्या ओळखात कोणी ओळखू शकणार नाही आणि ते प्रोफेशनल भिकाऱ्यासारखेच दिसत होते. यानंतर सुभाष साहेब संध्याकाळी त्या गावात यायचे आणि सकाळी लवकर उठून ते गाव सोडायचे, कारण आत्तापर्यंत घडलेल्या सर्व घटना रात्रीच घडलेल्या होत्या. त्यामुळे सुभाष साहेब रात्री या गावात मुक्काम करून या गोष्टीची चौकशी करत होते की तो कोण व्यक्ती आहे जो या गावातील मुलींना इथून गायब करतोय आणि हे प्रकरण नक्की आहे तरी काय. गावातील परिस्थिती अशी होती की संध्याकाळी 7च्या नंतर सर्वांच्या घराचे दरवाजे बंद व्हायचे आणि गाव पूर्णपणे सुनसान व्हायचं. पण सुभाष साहेब रात्र रात्रभर भिकाऱ्याच्या वेशात गावभर फिरायचे आणि वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन बसायचे. जवळपास 2-3 दिवस त्यांना इकडे तिकडे फिरून झालं होतं त्यांचं. आणि या 2-3 दिवसात त्यांनी एक गोष्ट नोटीस केली होती की ते एक छोटंसं गाव होतं, फार काही मोठं गाव नव्हतं. पण आज अचानक बाहेरून काही फेरीवाले गावात आले होते आणि ते गावात विचित्र पद्धतीने इकडे तिकडे बघत होते. तेव्हा त्यांना पाहिल्यावर सुभाष साहेबांना समजले होते की असं नसं यामागे कुठेतरी याच लोकांचा हात आहे. म्हणून सुभाष साहेबांनी आजची रात्र त्याच गावात राहून या प्रकरणाच्या तळापर्यंत जायचं ठरवले आणि संध्याकाळी ते गावाबाहेर जाऊन बसले. जिथून गावात प्रवेश व्हायचा, म्हणजे गावात येण्यासाठी एकच रस्ता होता ज्यातून गावात जाता येता येत होतं. दुसरा रस्ता एका वेगळ्या जंगलातून होऊन येत होता आणि ते जंगलही त्यांच्या बाजूलाच होतं. तिथे ते बसले होते आणि बसून सावध होऊन आजूबाजूला पाहत होते.
हळूहळू वेळ निघून गेली आणि रात्रीचे आता 2 वाजले होते आणि रात्रीच्या 2 वाजता त्यांना जंगलातील झुडपे हलण्याचा आवाज आला आणि आतून कोणीतरी व्यक्ती जाण्याचा आवाज त्यांना ऐकू आला. त्यानंतर सुभाष साहेब गुपचूप त्या जागेकडे पाहतात आणि पाहिल्यानंतर त्यांना तिथून दोन व्यक्ती बाहेर येताना दिसतात. आता जंगलाच्या झाडझुडपातून दोन व्यक्ती बाहेर येताना पाहताच त्यांना लगेच समजते की असो नसो या सर्व घटनेमागे या दोन व्यक्तींचाच हात आहे. यानंतर सुभाष साहेब गुपचूप त्यांचा पाठलाग करू लागतात आणि हे लोक पुढे काय करतात ते पाहतात. काही वेळातून ते लोक त्या गावात पोहोचतात आणि गावातल्या एका मोठ्या घरासमोर जाऊन उभे राहतात. जे सुभाष साहेब आहेत ते त्यांना गुपचूप पाहत असतात आणि अचानक त्यांच्यातला एक जण भिंत तोडून आत जातो आणि घराचे मुख्य गेट आतून उघडतो. आता घराचे मुख्य गेट आतून उघडले गेले होते, त्यामुळे त्यांच्या पाठोपाठ तिथे असलेला दुसरा माणूसही घरात जातो आणि काही वेळाने दोघेही एका मुलीला खांद्यावर घेऊन बाहेर पडतात. आता जेव्हा सुभाष साहेबांना दिसते की मी या लोकांना रंगे हात पकडले आहे, तेव्हा ते अचानक पुढे आले आणि त्यांनी त्यांच्याकडे ठेवलेले रिव्हॉल्वर बाहेर काढले आणि त्यांच्यावर ताणून देत म्हणाले की खबरदार, जर इथून तुम्ही पुढे एक पाऊलही टाकण्याचा प्रयत्न केला तर मी तुमच्यावर गोळी झाडेन आणि इथून पळून जाण्याचा विचारही करू नका. आता जेव्हा ते दोघेही पाहतात की समोर एक भिकारी उभा आहे आणि त्याच्या हातात रिव्हॉल्वर आहे, तर त्या दोघांनाही समजायला वेळ लागत नाही की हेच पोलीसच असावेत जे भिकारी बनून या गावात आमचीच वाट पाहत बसले होते आणि आज आपण पकडलो गेलो आहोत. त्यानंतर ते पळून जाण्याचाही प्रयत्न करतात, पण सुभाष साहेबांनी त्याचवेळी हवेत गोळी झाडली आणि त्या गोळीबाराचा आवाज ऐकून दोघेही तिथेच थांबले. आता गावात गोळीबाराचा आवाज येताच गावातील सर्व लोक आपापल्या घरातून बाहेर पडतात आणि बाहेर आल्यानंतर जे दृश्य समोर पाहतात ते पाहून त्यांना आश्चर्याचा धक्काच बसतो. गेल्या 2-3 दिवसांपासून गावात अनेकदा फिरणाऱ्या भिकाऱ्याच्या हातात रिव्हॉल्वर असून त्याच्यासमोर दोन व्यक्ती एका मुलीला खांद्यावर घेऊन उभे असल्याचं गावातील सर्व लोकांना दिसते. यानंतर गावकऱ्यांना लगेच समजले की हे नक्कीच कोणीतरी पोलीस आहेत आणि त्यांनी या दोघांना पकडले आहे जे गावातून मुलींना उचलून नेत होते. गावातील लोक सुभाष साहेबांना म्हणतात की साहेब, यांना गोळ्या झाडून ठार करा, यांना जिवंत सोडू नका. यांनी आमच्या गावातील मुलींना इथून पळून नेले आहे, गायब केलं आहे. त्यांचं अपहरण करून त्यांच्यासोबत चुकीचं कामं केलेली नक्कीच असतील. पण मग सुभाष साहेब सांगतात की थांबा, त्यांना कोणी काहीही बोलणार नाही. आता जर तुम्ही त्यांना मारले तर तुमच्या हरवलेल्या मुली परत कशा आणणार आपण?
यानंतर गावकऱ्यांच्या मदतीने दोघांनाही तिथेच एका झाडाला बांधले जाते आणि लगेचच सुभाष साहेब त्यांच्या टीमला फोन करून तिथे बोलावतात. त्यानंतर सुभाष साहेबांची पूर्ण टीम गावात येते आणि त्या दोघांनाही अटक करून त्यांच्यासोबत तिथून घेऊन निघून जातात. त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आले आणि तिथे गेल्यावर त्यांची चौकशी केली असता त्यांना संपूर्ण सत्य समजले. संपूर्ण कहाणी पोलिसांना त्यांनी सांगितली. त्यांनी सांगितले की साहेब, आम्ही मुलींना उचलून घेऊन जाऊन त्यांना बाहेर देशात विकतो. पोलिसांनी त्यांना विचारले, आम्हाला तुम्ही हे सांगा की तुम्ही मुलींना कसे उचलता की आजपर्यंत तुम्हाला कोणीही पकडले नाही, तुम्ही पोलिसांच्या हाती लागला नाही. आम्ही सुद्धा तिथे चौकशी करण्यासाठी राहायचो, पण तुम्ही त्यावेळेस मुलींना उचलायला का आले नाहीत? तेव्हा त्यांनी सांगितलं की साहेब, तुम्ही लोक जेव्हा कधी चौकशीसाठी यायचे आणि जागरण करायचे तेव्हा आम्हाला कळून जायचे की तुम्ही इथे आलेले आहात. पण आज जे साहेब इथे वेषांतर करून आले होते त्यांनी आम्हाला अजिबात कळू दिलं नाही की इथे पोलीसही असू शकतात, कारण आम्ही त्यांना भिकारी म्हणून समजत होतो. ते सांगतात की आम्ही दिवसा घरात गावात फेरीवाले बनून फिरायचो आणि गावावर लक्ष ठेवायचो आणि ज्या घरात आम्हाला तरुण आणि सुंदर मुलगी दिसायची त्या घराला आम्ही टार्गेट करायचो आणि रात्री 2 वाजण्याच्या सुमारास आम्ही त्या घरात जायचो आणि घरात गेल्यानंतर घरात गॅस स्प्रे मारायचो. त्यामुळे घरातील सर्व सदस्य गाढ झोपून जायचे आणि त्यानंतर आम्ही मुलीला उचलून आमच्यासोबत निघून जायचो आणि कुणालाही याबद्दल काही समजू द्यायचो नाही. यानंतर पोलीस त्यांना विचारू लागतात की त्यांच्यासोबत कोण कोण या कामात समाविष्ट आहे, तुमच्याबरोबर अजून कोण कोण जण आहेत. मग ते त्यांच्यासोबत असलेल्या सर्वांची नावे सांगतात. ते सर्व लोक पकडले जातात आणि या गावातून बेपत्ता झालेल्या मुलींमध्ये ज्या काही मुलींचा समावेश असतो त्यातील काही मुलींना परत आणले जाते. यानंतर IPS Subhash साहेब त्यांच्या टीमसह त्या सर्व मुलींसह त्या गावात पोहोचतात आणि त्या मुलींना त्यांच्या पालकापर्यंत पोहोचवतात. ज्यांना ते आणू शकले नाहीत त्यांच्यासाठी त्यांना आश्वासन देतात आणि सांगतात की आमची पुढील चौकशी सुरू आहे आणि आम्ही त्या मुलींना लवकरात लवकर परत आणू. यानंतर काही दिवसांपूर्वी बेपत्ता झालेली त्यांची मुलगी परत आल्याचं जेव्हा सुरेशला दिसते तेव्हा सुरेश IPS साहेबांच्या पाया पडतो आणि ढसढसा रडू लागतो. त्यानंतर IPS साहेब त्यांना उचलतात आणि म्हणतात की बाबा, तुम्ही आता का रडत आहात? तुमची मुलगी परत आली आहे.
तुमची मुलगी परत आली आहे तर आता आनंदी राहा आणि तुमच्या मुलीसोबत तुमचे आयुष्य चांगले जगा. सुरेश म्हणतो, नाही साहेब, असं काही नाही. मी तुम्हाला सांगितलं तेव्हा माझ्या पोलिसांवरचा विश्वास उडाला होता, पण मला माहीत नव्हतं की तुमच्यासारखे काही अधिकारी पोलीस आहेत. ते कर्तव्य बजावण्यासाठी भिकाऱ्याचे वेश परिधान करू शकतात. तुम्ही आमच्या गावात भिकारी म्हणून हिंडत होतात आणि आम्ही तुम्हाला ओळखले सुद्धा नाहीत. IPS साहेब हसतात आणि म्हणतात की हे माझं कर्तव्य आहे आणि मी माझे कर्तव्य बजावण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतो. असे सांगून IPS साहेब त्या मुलींना परत करतात आणि आपला कार्यभार सांभाळू लागतात आणि त्या लोकांवर कडक कारवाई केली जाते. त्यांना कोर्टात हजर केलं जातं आणि कोर्टात खटला भरला जातो आणि या सगळ्यांना शिक्षाही झाली होती. आता सर्वजण IPS साहेबांचे कौतुक करू लागतात. आता ही बातमी सुभाष साहेबांच्या गावी त्यांच्या आईवडिलांपर्यंत देखील पोहोचते. गावातील सर्व लोक IPS साहेबांची स्तुती करतात, त्यांच्या नावाचा गौरव करतात आणि ही गोष्ट जेव्हा त्यांच्या आईवडिलांना कळते तेव्हा त्या लोकांनाही आपल्या मुलावर अभिमान वाटू लागतो. तर मित्रांनो, ही कथा होती एका IPS अधिकाऱ्यांची, ज्यांनी गुन्हेगाराला पकडण्यासाठी भिकाऱ्याचे वेश परिधान केले आणि त्यानंतर त्यांना अशा रस्त्यावरून पडदा बाजूला केला ज्यामुळे संपूर्ण गाव घाबरलेले होते आणि सर्व लोक आपापले घरात दरवाजे बंद करून घाबरून बसायचे. मित्रांनो, अशा IPS अधिकाऱ्यांबद्दल तुम्हाला दोन शब्द काय बोलता येतील ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजची ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.